अख्ख्या गावच्या शेत शिवाराची जीवापाड राखण करणारा रामोशी भिवा, पोटच्या लेकराच्या कोवळ्या भुकेनं व्याकुळ झालेला भिवा, निसर्गाच्या कोपामुळे निव्वळ असहाय्य झालेला भिवा आणि या दारिद्र्य, भूक व असहाय्यतेमुळे पोटासाठी त्यास करावी लागणारी एक लहानशी चोरी, यातूनच होणारा त्याच्या कुटुंबाचा दारुण अंत. ऐकूया साहित्यरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठे लिखित अप्रतिम कथा पिसाळलेला माणूस. पिसाळलेला माणूस, पिसाळलेला माणूस. वारणा नदीच्या उगमापासून पूर्वेला सहा मैलावर मालवाडी वसली होती. तिच्या पुढ्यात वारणा वाहत होती आणि पाठीमागे तो बेलगाम सह्याद्री आकाशात डोकं खुपसून उभा होता. तो आषाढ महिना होता. नुकताच सूर्य मावळला होता, परंतु भयंकर पावसानं मध्यान्ह रात्रीचा भास निर्माण झाला होता. वारा पिसाट होऊन डोंगरात शिरला होता. त्याच्या बेबंद दवडीनं डोंगर हलत होता. किर्र झाडी करकरत होती, विस्कटली होती. वारणा क्षणोक्षणी फुगत होती. हजारो हत्तीच्या बळानं पाणी पळत होतं नि पळत पळत गरजत होतं. वारा, पाऊस नि वारणा यांच्या कोपानं वातावरण बहिरं झालं होतं आणि मालवंडी गर्भगळीत झाली होती. पाऊस आज तीन दिवस सारखा अखंड वर्षत होता. लोकांचा दारकोंड झाला होता. आज तीन दिवस माणसे दार बंद करून बसली होती. पाऊस, वारा यांच्या जोडीला डोंगरात वाघ उठला होता. तो रात्री गावात शिरून शेरडं, गुरं, कुत्री जे मिळेल ते पळवीत होता. त्यामुळे लोकांची पाचावर धारण बसली होती. गाव आणि डोंगर यामध्ये भिवा रामोशाचं घर एकटंच फटकूत बसलं होतं. मालवाडीचा वतनदार भिवा रामोशी त्या खोऱ्यात मशहूर होता. तो मालवाडीच्या राखणदारीची कुऱ्हाड पेलत होता. तिशीच्या आसपास असलेला भिवा अंगापिंडानं दणदणीत होता. त्याच्या देहात हत्तीचं बळ वसत होतं. रुंद छाती, रुबाबदार चेहरा, कुर्रेबाज मिशा, प्रचंड कुऱ्हाड नि तिचा अडीच हात लांबीचा दांडा असा भिवाचा थाट होता. तसाच तो हिंमतवान होता, म्हणून त्याचा सर्वत्र दरारा होता. बुरटे चोर भिवाचं नाव ऐकून घाबरत असत. गावकरी रानात सोन्याची शेतं टाकून निवांत असत. परंतु भिवाच्या घरात धैर्य आणि दारिद्र्य यांचा भयंकर संगम झाला होता. पूर्वी त्याची जमीन होती, पण लग्नासाठी एक वावर गहाण पडलं. पुढं आई मेली, तिच्या दिवसासाठी दुसरं गेलं. मग बापानं राम म्हणतात तिसरं वावरही गहाण पडून भिवाची सारी जमीन गेली होती आणि तो खंक झाला होता.
मात्र त्याची भिवाला खंत नव्हती. तरुण देखणी बायको पारू, आठ वर्षाचा तरतरीत मुलगा बाळू यानं तो संतुष्ट होता. तो गावची राखण करून मिळणाऱ्या बलुत्यावर जगत होता. बलुत्यावर त्याच्या संसाराची तोंड मिळवणी होत नव्हती. आज तीन दिवस भिवावर बाका प्रसंग गुजरला होता. घरात एकही दाणा उरला नव्हता. गाडगी मडकी उपडी पडली होती आणि बाणवशीवर दिवा ढणढणत होता आणि त्याचा गंभीर प्रकाश सर्वत्र थरथरत होता. बाळूला भूक लागली होती. त्याचा केविलवाणा चेहरा नि तळमळ पाहून पारू रडत होती. दोन्ही गुडघे पोटाशी धरून भिवा पाऊस उघडायची वाट पाहत होता. त्या मायलेकरांची ती अवस्था पाहून त्याचं काळीज ढेकळावानी विरघळत होतं. तो बेचैन झाला. ऐकलं का? शेवटी पारू म्हणाली. काय? भिवा हुंकरला. मूल भुकेनं मरल. पारूनं डोळ्याला पदर लावला आणि भिवाच्या डोळ्यापुढं जाळ झाला. मग काय करू? मुलापुरतं काहीतरी आणा, पारू म्हणाली. आणि भिवानं डोळे बंद करून शिवार पाहिलं. शिवारात काहीच नव्हतं. फक्त नदीकाठी मका उभा होता, परंतु अजून हुरडा झाला नव्हता. पोसलेली कणसं चीक मारीत होती. पाखाडीतून कुऱ्हाड उपसून भिवा निघाला. तशी पारू म्हणाली, कवास येणार? गडीभरात. एवढंच बोलून भिवा गावात शिरला. काळोखात पाऊस थैमान घालीत होता. गणू कपाळे दुकानाची फळी आड करून विडी ओढीत बसला होता. त्याला भिवानं हाक मारली, काका दार उघडा. गिराईक आल्याचा कानोसा घेऊन गणून फळी उघडली नि भिवा आत गेला. मांडीवर कुऱ्हाड ठेवून भिंतीला टेकून बसला. तो म्हणाला, काका मला मापटभर तांदूळ आणि चार पैशाचं मीठ घाला. उशीर केलास, कपाळे म्हणाला. काय करू, पावसानं मुलूक बडवून काढलाय, भिवा उदास स्वरात म्हणाला आणि कपाळे मापटं घेऊन आत निघाला. आपल्याकडे पैसे नाही त्याची जाणीव होऊन भिवा अस्वस्थ झाला नि चटकन म्हणाला, पैसे बुधवारी देईन बर का. तसा बेरकी कपाळे उठला. तो मीठ घेऊन आला. भिवाच्या पदरात मीठ ओतत म्हणाला, पावसानं कहर केलाय, माल भरला नाही, तांदूळ सकाळी घेऊन जा. हे ऐकून भिवाचा आत्मा पेटला. तो उतावळा होऊन म्हणाला, नका नका तसं म्हणू, मूल उपाशी आहे घरात, पिशीभर दाणा नाही, मग मी तरी काय करू? कपाळे गंभीर होऊन म्हणाला, चिमटभर तांदूळ नाही मग मापटभर कुठून देऊ? भिवाचं मस्तक बधीर झालं. त्यात उपाशी बाळू आणि पारू यांचा विचार काहूर उठवीत होता.
पोटात भूक बेभान झाली होती. त्याच्या मांडीवरच्या लकलकीत कुऱ्हाडीवर दिव्याचा कापरा प्रकाश नाचत होता. पैसे बुधवारी देईन हे बोलून आपण चूक केली असं मनात म्हणत तो उठला आणि पुन्हा म्हणाला, काका तांदूळ घाला, पैसे बुडणार नाहीत. मी वतनदार आहे, उपरी नव. माझी एवढी येळ काढा, उद्या मी मुंडकं कापून देईन. खरंच देवाशानं तांदूळ नाही. कपाळे नरडीवर हात ठेवून बोलला आणि भिवा निराश होऊन चालू लागला. भिवा माधू पाटलाच्या वाड्यापुढं थांबला. पाटील नुकताच जेवून दातात काटूक घालून दाट टोकरीत सोप्यात बसला होता. खुंटीला बंदूक लटकत होती. पाटील, भिवानं जोरदार हाक मारली. कोण आहे ते? पाटील आतून गुरकला. मी भिव्या रामोशी. भिवा उत्तरला. काय र, काय काम आहे? पाटलानं विचारलं. मला उसनं दाणं घाला. भिवानं ते शब्द रेटले आणि पाटील ओरडला, लेका उसनं मागायची ही काय रीत आहे काय? जा सकाळी ये. एक कली हेकट पाटील पुढं बोलू देणार नाही नि आपण बोललं तर तो भलताच अपमान करील याची भीती वाटून भिवा मनात खचला. बाळूची मूर्ती डोळ्यापुढं आली तसा तो भयभीत झाला. मुल बुक्कद मरल हे पारूचे शब्द डोकीत घण घालू लागले आणि तो सरळ नदीकडं मळीची वाट धरून गेला. भराभरा मका उपटून घरी आला. कणसं मोडून पारूपुढं सारून तो पुन्हा उठला आणि म्हणाला, ही कणसं भाजून दोघं खावा, नंतर मी आलो. आता कुठं? हे शब्द पारूच्या ओठावर आले, पण तिने ते गिळून घेतले आणि भिवा अंधारात गडप झाला. पाऊस आणि वारा यांच्या माराखाली सृष्टी निपचित पडली होती. चराचर भेदरून गेलं होतं आणि एकटा भिवा आपली कुऱ्हाड मजबूत धरून थावडे गावची वाट चालत होता. थावड्याच्या बळी पाटलाचा मेंढा त्याच्या डोकीत धडका देत होता. मालवंडी ते थावडं हे दोन मैलाचं अंतर त्यानं लगेच कापलं आणि तो बळी पाटलाच्या मळ्यात शिरला. सोप्यात मेंढराला मेंढरू खेटून बसलं होतं. कुत्री खुरमंडी घालून पडली होती. राखणे घोरत होते आणि भिवा शिंगाट मेंढरा शोधित होता, परंतु हू का चू आवाज होत नव्हता. शेवटी त्याला यश आलं. तो मेंढा हाती लागला. त्याला आनंद झाला. त्यानं तो मेंढा करकचून उचलून काखेत घेतला. तशी मेंढरं धडपडून उठली. कुत्री जागी झाली. राखणदारांनी तणाव दिलं आणि भिवानं मेंढा काखेत घेऊन एका कुंपणावरून भारकन उडी मारली. पाठीमागं लागलेल्या बळीपाटलाच्या धावण्याला गुंगारा देऊन भर मध्यान्हेला भिवा घरी आला व त्याने लगेच तो मेंढा कापून सरळ केला. मासाचं गाडगं भरून चुलीवर रांधत घातलं. थोडंसं फाळी पेटवून भाजाय टाकलं नि पहार घेऊन कपाळ्याच्या घराकडे परत गेला. तेव्हा गणू कपाळे घोरत होता.
भीमानं कडी उचकटून काढली. अर्ध पोतं तांदूळ घेऊन घर गाठलं. त्यावेळी त्याच्या अंगात सैतान संचारला होता. चुलीवर शिजणारा भात आणि मेंढ्याच्या मासाचा खमंग वास घेऊन बाळू चेकाळला होता. अर्धा मेंढा आणि अर्धे तांदूळ भीमानं केसू महाराला देऊन मुद्देमाल बुडवून मग दम घेतला. पहाटे भरपूर जेवून मगच अंग टाकले. दिवस वर आला होता. सकाळीच भीमा नदीवर गेला. पाऊस उघडून वातावरण उजाळलं होतं. थावड्याचा बळी पाटील पन्नास माणसं घेऊन मेंढ्याचा मार्ग काढीत आला होता. त्याला भिवाचा संशय येऊन त्यानं भिवाचं घर वेढलं होतं. माधू पाटील बळी पाटलाचा पाहुणा म्हणून माधू पाटील भिवावर बिथरला होता. तो भरलेली बंदूक खांद्यावर लावूनच नाचत होता. दारात भिवाचा बाळू वाटीभर मांस घेऊन नाक ओढीत एकसारखा चावून गिळत होता. पारू ते बघून बावरली होती. इतक्यात भिवा अंगणात आला नि दूरच थांबून त्याला पाहताच बळी पाटील खवळून ओरडला, माझा मेंढा कुठं आहे? मी मालवंडीचा राखणदार आहे, भिवा उत्तरला. आणि बळी पाटील म्हणाला, ते मला ठावं आहे. तुझं पोर मांस खातंय ते कशाचं? मांस कशाचं असतं? भिवानं उलट सवाल केला आणि महादू पाटील कडाडला, भिवा नीट बोल, पाहुणं आमचं आहे ती, नाहीतर गोळी घालीन. तसं करू नका, भिवा म्हणाला. आधी बायकोचं कुकू पुसून या. हे ऐकून माधू पाटील खचला. रामोशी जीवावर उदार आहे याची खात्री होऊन तो म्हणाला, तू मला ठार मारणार? नाही, मला ठार करील त्याला मी ठार करणार. भिवानं अंगणात बैठक मारली. बळी पाटील म्हणाला, हे मांस माझ्या मेंढ्याचं आहे. कशावरनं? भिवानं प्रश्न केला. तुमचा मेंढा मासाचा आणि दुसरं काय निसते हाडं घेऊन फिरत्यात? सर्वांची मती गुंग झाली. कपाळे त्या गर्दीत घुटमळत होता. तो मनात भ्याला होता. आपलं अर्ध पोतं तांदूळ गेलं याची त्यानं मुळीच तक्रार केली नव्हती. कुणीच काही बोलेना. तेव्हा भिवा बाळूला म्हणाला, लेका बाळक्या, मांस चावून गिळ आणि हाडं फोडून खा, नाहीतर नरडीत अडकल. खाऊ दे, आम्ही पंचनामा करतो, माधू पाटील म्हणाला. सर्व लोक पुढे आले आणि म्हणाले, हो हो करा. आणि भिवा ओरडला, पोराला मांस खाऊ द्या मग करा. मग कशाचा? त्या वाटीचा? बळीनं विचारलं. आणि भिवा म्हणाला, वाटीचा कशाला करता, बाळक्याच्या पोटाचा करा पंचनामा. पंचनामा झाला. पंच म्हणून गणू कपाळ्यानं सही केली. तातडीनं माणूस तालुक्याला गेला आणि भिवाला धरा असा सरकारी हुकूम सुटला आणि भिवा रामोशी फरारी झाला. भिवा फरारी जीवन कंठीत होता. रानावनात हिंडत होता. गपकन रात्री येऊन पारू आणि बाळू यांना भेटत होता. तो धीर सुटल्यासारखं करीत होता. मूल आणि बायको यांना सोडून त्याला दिवस रेटत नव्हता. कपाळ्यानं मापटभर तांदूळ दिलं असतं तर हा प्रसंग आपल्यावर आला नसता. पाटील सरळ बोलला असता तर आपण या कायद्याच्या खोड्यात अडकलो नसतो. आपल्या दुःखाचं मूळ तो गणू कपाळ्या असं भिवानं ठरवलं आणि तो एकदा रात्री कपाळ्याच्या घरात शिरला. त्याला पाहून कपाळे गांगरला. त्यावेळी गणू पंचांग वाचत होता. त्याला भिवा म्हणाला, काय करताय? पंचांग बघतोय. नका, मी सांगतो तुमची रास. भिवा शांतपणे तीक्ष्ण स्वरात म्हणाला, भिवा रामोशी तुमचं मुंडकं तोडून ते टोपलीत नदीपातूर नेणार आहे, तवा मारायची तयारी करा. नको नको, गणून हात जोडले. माझी चूक झाली, मला दंड कर, शिक्षा नको. ऐक, भिवा म्हणाला, तांदूळ असून तो मला दिलं नाहीस, म्या चोरी केली. आता माझ्या घरात जे लागत ते तो पुरवायचं, नाहीतर मुंडकं गेलंच. बस कबूल. कपाळ्यानं कान धरले आणि भिवा पाटलाकडे गेला. माधू पाटलाचे पाय धरून म्हणाला, मला ह्या तिड्यातून काढा. माधा पाटलानं भिवाचं पाणी जोखलं. तो म्हणाला, लेका बायकोचं कुकू पुसून मी तयार आहे, असा हामखुटीवर येऊ नग. बेरडाच्या अवलादावानी फडी काढून तयार आस. भिवा काहीच बोलला नाही. आणि दुसऱ्याच दिवशी पारू येऊन त्याला भेटली. ती म्हणाली, उगाच धीर सोडू नका, घाबरून मरण टळत नाही. मी कशाला घाबरतोय? भिवा लटकं अवसान आणून म्हणाला, म्या काय खून केलाय? एका मेंढरासाठी सरकार काय मला फाशी देणार आहे? हे ऐकून पारू खुदकून हसली. तिला बरं वाटलं. परंतु महादेव पाटील स्वस्थ नव्हता. त्यानं पाळत ठेवली होती. एके दिवशी फौजदार, पोलीस पार्टी, बळी पाटील आणि शेकडो माणसं घेऊन माधूनं भिवाला झडप घालून अटक केली. आणि ती खबर ऐकून पारूनं हंबरडा फोडला. बाळूनं रडून आकांत केला. दिवसापाठी दिवस जात होते. भिवाचा खटला उभा होता. चार महिने झाले तरी खटल्याची लांबड संपत नव्हती. दर तारखेला पारू बाळूला घेऊन येत होती, भिवाला भेटत होती आणि खटला संपला की परत जात होती. आणि पुन्हा भिवा पारू व बाळू यांना पाहण्यासाठी आतुर होऊन त्या दिवसाची वाट पाहत होता. ती मुलाबाळाची ताटातूट त्याला असह्य होत होती. त्या दिवशी भिवाची तारीख होती. दोन पोलिसांनी त्याला कचेरीत आणलं होतं. परंतु भिवाच्या आधी कोर्टात हजर राहणारी पारू अजून आली नव्हती की मालवंडीचं एकही माणूस दिसत नव्हतं. त्यामुळं भिवा हैराण झाला होता. दरवेळी पारू भिवाला कोर्टात येताच चटकन दिसायची. मग बाळू येऊन गळ्यात पडायचा. पारू पदर सावरीत पुढे येऊन म्हणायची, बरं आहे नव. परंतु आज पारू आली नाही. ती का आली नाही या विचारानं भिवाचं डोकं सुन्न झालं. त्याची नजर सर्वत्र चरफडू लागली आणि एकदम त्याला भयंकर आठवण झाली. गेल्या तारखेला पारू आली होती. जाताना ती म्हणाली होती, थावड्यात पटकीनं माणसं मारत्या ती. ही आठवण होऊन तो गावरा बावरा झाला. त्याच्या अंतरीची ओढ एकाएकी वाढली नि तो खुळ्यासारखा सर्वत्र पाहू लागला आणि बडबडू लागला. थावडं ते मालवंडी दोन मैलाचं अंतर. जर तो रोग मालवंडीत शिरला तर? इतक्यात गणू आला. तो उदास दिसला. त्याला पाहताच भिवाला आनंद झाला. तो घाईनं म्हणाला, काका उशीर केला. कोण कोण आलाया? कोणी येणार नाही. गणू गंभीरपणे म्हणाला, मालवंडी मृत्यूच्या दाढत आहे. आणि पारू? भिवानं चटकन विचारले. या खांद्यावरचं उपरणं त्या खांद्यावर घेऊन गणून आवंढा गिळला. त्याचे डोळे भरून आले आणि तो शांतपणे म्हणाला, भिवा, दरीबस्त माणूस संकटात आहे. पारू नि बाळू यांना बी रोगानं गाठलंय. येताना चौकशी केली तेव्हा दोघंही पडून होती. पारून हात जोडून तुला सांगितलंय, आता स्वर्गी भेट. गणूच्या शब्दांनी भिवाच्या डोकीवर वीजच पडली. त्याच्या मस्तकाच्या चिंध्या झाल्या. तो क्षणात वेडापिसा झाला. त्यानं सर्व शक्ती एकवटून जोरात हाक मारली, पारू, बाळू. लगेच लोडणा ओढावा तसं काढणी सकट पोलीस ओढीत तो न्यायमूर्तीपुढे जाऊन हात जोडून म्हणाला, सरकार, माझी पारूनी बाळू आजारी आहे ती, अगदी भरवसा नाही, मला सोडा. आरोपीचं डोकं फिरलं आहे, त्याला घेऊन जा. कोर्टानं हुकूम दिला आणि दोन पोलीस भिवाला तुरुंगाकडे घेऊन निघाले. भिवा भयंकर उग्र दिसत होता. त्याच्या डोळ्यातून ठिणग्या उसळत होत्या. त्याचा आत्मा दिगंतराला धडका देत होता. सर्वत्र मालवाणी दिसत होती. बाळू आणि पारू पडून आहेत एवढंच त्याला आठवत होतं. माझा बाळू ही दोन अक्षरं तो उच्चारित होता आणि पोलिसाकडे क्रूर नजरेनं पाहत होता. काढणी धरून चालणारा पोलीस मनात भ्याला. तसा बंदूकवाला हडकुळा पोलीस पुढं झाला. हा बंदूक पाहून घाबरेल असा त्याचा कयास होता, पण तो चुकला. भर पेटत भिवानं बंदूकवाला शिपाई खसखन पुढं ओढला व मांजरानं उंदीर चेलमडून फेकून द्यावा तसा दिला. ताडकन बेडी तोडली नि मोकळा झाला. त्यावेळी काढणी धरलेला पोलीस बोंब ठोकीत होता. मग भिवा त्याच्याकडे वळला. त्यानं बंदुकीच्या दस्त्यानं तो पोलीस आडवा केला आणि बंदूक काखेत घेऊन मालवंडीची वाट धरली. सर्वत्र हाहाकार उडाला. कैदी पळाला. सर्वत्र बोंब उठली. भिवा वाऱ्यासारखा पळत होता. कैदी गेला, धरा अशी ओरड करीत दोन पोलीस मागं धावत होते.
पुढून येणारा माणूस भिवाला पाहून बाजू देत होता. झुंजेचा बैल मोकळा सुटावा आणि त्याला पाहून लोकांनी पळावं तशी सारी पेठ पळत होती. कैदी गेला, बंदूक गेली, आता नोकरी जाणार या भीतीनं बंदूकवाला शिपाई चिकाटीनं पळत होता. तेवढी बंदूक दे असं म्हणत पळत होता. तो ओरडत होता. आता कसली बंदूक देतोय? लोक म्हणत होते, हा पिसाळला आहे. पण पोलीस नेटानं पळत होता. भिवानं बंदूक टाकली की उचलून दणका द्यायचा असा त्याचा मनात बेत केला होता. गावाबाहेर एक मैलाची दौड मारल्यावर भिवा थोडा भानावर आला. त्यानं वळून पाहिलं. पाठीमागून येणाऱ्या शिपायाला पाहून तो थांबला. तेवढी बंदूक दे नि सावकाश जा, शिपाई धापा टाकीत म्हणाला. भिवा काहीच बोलला नाही. शिपाई जवळ येताच त्यानं त्याची मानगुट धरली आणि त्याच्या गळ्यातील काडतुसाची माळ ओढून घेतली आणि त्याच्या डोकीत एक जोरदार बुक्की मारून पुन्हा धूम ठोकली. कडूसं पडता पडता भिवा मालवणीत शिरला तेव्हा गावावर मरणकळा पसरली होती. माणसं काळवंडली होती. त्या साथीनं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पुसून टाकला होता. कित्येक घरात रडारड चालली होती. भिवाचा तो भयानक अवतार नि बंदूक पाहून लोक घाबरले. बंडू चौगुला म्हणाला, भिवा सुटलास होय? हो सुटलो, भिवा उत्तरला आणि बंडूनं विचारलं, अरे पर कसा? तसाच, असं म्हणून भिवा घराकडे गेला आणि बंडू चौगुला माधू पाटलाकडे पळाला. भिवा पिसाळला अशी त्यानं गावभर वर्दी दिली आणि तो पिसाळलेला भिवा आपल्या घराजवळ आला. भिवानं घाबऱ्या घुबऱ्या होऊन हाक मारली, पारू, बाळू, बाळू. परंतु त्याला उत्तर आलं नाही. मग तो मुरकंड देऊन घरात शिरला. त्यानं अंधारात सारं घर चाच पडून बघितलं. मग त्यानं दिवा लावला आणि त्याच्या काळजाचा भडका झाला. बाळू नि पारू तिथं नव्हती. एक अंथरूण विस्कटलं होतं. ते पाहताच भीमानं भिंतीवर धडक घेतली तशी रक्ताची चिपळी उडाली आणि रक्तबंबाळ भिवा दारात आला. पारू व बाळू यांना हाक मारू लागला. त्याच्या हाकाचा प्रतिध्वनी डोंगरात उठून जणू डोंगरच गरजत आहे असा भास होत होता. भिवाच्या दीर्घ आक्रोशानं गाव भयभीत झाला. सर्वांची खात्री झाली की एक चांगला माणूस पिसाळला. उशिरानं केसुमहार येऊन म्हणाला, नाईक आता वरडू नका. पारू बाळू देवाघरी गेली. तुम्ही उशीर केला. दोघांनी लई वाट बघितली. रात्रभर भिवा ओरडत होता. सकाळी तो शांत झाला. मग घागर घेऊन नदीला गेला. खांद्याला बंदूक, डोकीवर पाण्याची घागर असा परत आला. मग त्यानं केसू म्हाराला बोलवून पारूची गोर विचारली आणि ती गोर उकरली. म्हारांनी एकाच गोरीत पारू आणि बाळू यांना मातीआड केलं होतं.
ती मडी उघडी करून भिवानं त्यांची तोंडं धुतली आणि आपलं तोंड बडवून घेतलं. त्याचे डोळे भरून वाहू लागले, ओठ थरथरले. भिवा पिसाळला. त्यानं पुरलेली मडी काढली म्हणून सारा गाव बावरला. सर्व लोक दुरून ते सारा प्रकार पाहू लागले. एका पडक्या भिंतीआड पाटील उभा होता. आपण भिवाला धरून दिला, त्याचा हात सूड घेणार, त्यासाठीच त्यानं बंदुकी आणली आहे या विचारानं पाटील मनात चरकला होता. भिवानं आपल्यावर चालून येण्यापूर्वी आपणच त्याला गारद करावा असा बेत करून त्यानं भिवावर बंदूक रोखली. तेव्हा पिसाळलेला भिवा पारुनी बाळू यांच्याशी बोलत होता. लेको, तुम्ही दोघं बी मला टाकून गेलासा. आता मी कशाला जगू? कोण आहे माझं? मी तुम्हासाठी जगत होतो आणि तुम्हासाठीच मरत होतो. पण पण तुम्हीच गेला. आता माझं कोण आहे जगात? मी कुणासाठी जगू? आता माझ्या जगण्यात राम नाही, उलट मरण्यातच गंमत आहे. आता आता तुम्ही निजा. मी माझी निजच गेली. मला पाटलानं दगा दिला, मला गुंतवलं, म्हणून तुमची भेट झाली नाही. गरिबाची जाण कुणीच केली नाही. एका मेंढ्यासाठी माझ्या घरादाराची संसाराची राख झाली, म्हणून मी आता पिसाळलोय. मी पाटलाला गोळी घालून सरकारात जाईन, फासावर चढून मग मी सर्गात येऊन तुम्हासनी भेटेन. भिवा बडबडत रडत होता. त्याच्या मस्तकात आग भडकली होती. त्या भयंकर आगीत त्याची विचारशक्तीच भस्मसात झाली होती. भिवानं मोठ्या कष्टानं पारुनी बाळू यांच्यावर पुन्हा माती लोटली. तेव्हा त्याच्या हृदयाच्या ठिकऱ्या झाल्या. तो अगतिक झाला. त्याची सर्व गात्र बधीर झाली, नजर बेफाट झाली, जीभ लुळी पडली. आपण कोण आहोत, कुठे आहोत याचं भान हरपून भिवानं त्या गोरीवर डोकं टेकलं निगरकन फिरून तो चालू लागला. फक्त तालुक्याला सरकारात जायचं एवढंच त्याला आठवत होतं. पाटलावरचा भयंकर सूड तो विसरला आणि शांतपणे चालू लागला. तालुक्याची वाट चालत राहिला. हजारो नजरा भिवाच्या पाठीवर स्थिरावल्या होत्या. पाटलानं रोखलेली बंदूक तशीच राहिली. सारी मालवाडी मनात म्हणाली, गेला पिसाळलेला माणूस गेला, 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 पिसाळलेला माणूस.